नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार.
आपल्या महाबळेश्वर तालुक्यामध्ये कुंभरोशी गणासाठी ह्या निवडणुका सुरू आहेत. ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठीच्या निवडणुकांमध्ये कुंभरोशी गण तालुक्यामध्ये अगदी चर्चेत आलेला आहे. पहिली वेळ आहे की महाबळेश्वर तालुक्यातल्या या गणामध्ये, कुंभरोशी गणामध्ये एकूण पाच उमेदवार उभे आहेत आणि या पाच उमेदवारांमध्ये चुरस तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या मतदारसंघामध्ये, कुंभरोशी गणामध्ये पहिल्यांदा प्रचारासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब प्रचारामध्ये उतरले. त्यानंतर राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रचारामध्ये उडी घेतली आणि आपले आमदार आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील हे देखील प्रचारात आले. म्हणजे तीन तीन मंत्री आपल्या या गणामध्ये प्रचारासाठी आले. त्यामुळे हा विशेष मतदारसंघ झाला आहे अगदी सातारा जिल्ह्यामध्ये. तर या मतदारसंघामध्ये जे पाच उमेदवार उभे आहेत त्या प्रत्येक उमेदवाराची आपण मुलाखत घ्यायचा विचार केला, त्यांची प्रत्येकाची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पहिल्या वेळेस आपण दोन अपक्ष उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि आता आपल्यासोबत उभे आहेत कुंभरोशी गणातून उभे असणारे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार संजयजी मोरे साहेब. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. मोरे साहेब, स्वागत आहे तुमचं मुलाखतीसाठी.
हो.
आपल्या या कुंभरोशी गणामध्ये तुम्ही उमेदवारीसाठी उभे आहात, तर तुमची थोडक्यात ओळख करून द्या आपल्या सगळ्या लोकांना.
मी संजय हरिश्चंद्र मोरे, माझं गाव उचाट आहे, कांदाटी खोऱ्यामधील महाबळेश्वरचा पश्चिम भागामध्ये, जे हा वाडा कुंभरोशीपासून ते शिंदेच्या टोकापर्यंत हा गण आहे. त्याच्यामध्ये एक उचाट गाव आहे, अतिशय दुर्गम भाग आहे, पण आता त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट झालेली आहे, बदल झालेला आहे.
बदललंय.
तर गेली माझी ओळख देतो पूर्णच.
हो हो हो.
गेली तीस वर्ष मी ज्यावेळेस मुंबईवरून गावी आलो त्यावेळेस तीन तास चालत गावी गेलो होतो.
अरे बापरे,
तीन तास चालत गावी गेल्यानंतर मला थोडी सामाजिक आवड लागली. सामाजिक आवड लागली तर आमचे मोरे, पी जी मोरे गुरुजी म्हणून आमचे चुलते होते, त्यांच्यासोबत समाजाच्या बैठका, लग्न असे काही बैठक असतील त्याच्यामध्ये जायला सुरुवात झालो. मग असं लक्षात यायला लागलं की बाबा खूप अडचणी येते ह्या, म्हणजे ह्या पश्चिम भागामध्ये खूप अडचणी आहेत.
पश्चिम भागामध्ये.
रोजगारासाठी सर्व लोक मुंबईला जायला लागले आणि मी मुंबईवरून गावी आलो होतो.
अरे वा,
तर असं होत असताना की बाबा इथं बदल करायचा असेल तर राजकीय क्षेत्रामध्ये राहायला पाहिजे. मग असं थोडं थोडं राजकीय क्षेत्रामध्ये राहत असताना स्वतःचा उदरनिर्वाह बघता बघता पूर्वी <clears throat> Balasaheb Bhilare दादा होते, त्यांच्यासोबत फिरून फिरून किंवा शासकीय योजना कशा आणायच्या, जिल्हा परिषदमध्ये काय असते योजना, पंचायत समितीमध्ये काय असते, महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या असतात, कोणते कोणते डिपार्टमेंट काम करतात आपल्या विभागामध्ये, मग असं त्यांच्याबरोबर फिरत असताना माहिती घेत घेत त्यांच्यासोबत काम केलं खूप वर्ष.
हो.
नंतर आता एक गेली पाच सहा वर्षामध्ये आपले माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब गावी यायला लागले. त्यानंतर त्यांचा जो कामाचा स्पीड किंवा सर्वसामान्य लोकांसाठी असलेला प्रेम आणि कोणताही विचार न करता निर्णय घेण्याचं धाडस बघून मी त्यांच्या प्रेमात पडलो की आपल्या विभागाला साहेबांच्या माध्यमातून खूप काही करून घेता येईल. असं करत करत असताना मी या राजकीय क्षेत्रामध्ये वळलो गेलो.
ओके. म्हणजे तुम्ही अगदी कुंभरोशी गणात सुरुवातीपासूनच मुंबईवरून पुन्हा आला. बरेच लोक आपल्या इथून रोजीरोटीसाठी मुंबईला जातात आणि तुम्ही मुंबईवरून गावाला आलेले आहात आणि गावाला आल्यानंतर गावाच्या व्यथा जाणल्यावर तुम्ही राजकीय क्षेत्र निवडलेलं आहे.
हां,
तर ही निवडणूक जी आहे, त्या निवडणुकीत उभं राहण्यामागे तुमचा मुख्य हेतू काय आहे?
मुख्य हेतू असा आहे की मला सगळं शासकीय योजना ज्ञात आहेत, लोकांची अडचणी कशा दूर करायच्या, मग अगदी दवाखान्याच्या असतील, दळणवळणाच्या गोष्टी आहेत, उद्योग व्यवसायाच्या असतील, ह्याच्यामध्ये थोडा अभ्यास झाल्यानंतर साहेबांसोबत काम करत असताना जे लोक साहेबांना भेटायला येतात ते साहेब माझ्यावरती जबाबदारी देतात की या लोकांचं काही अडचण सॉल्व कर. असे करत असताना पहिला जो त्या विभागातला गावं होती, सोळशी असेल, कोयना असेल, कांदाटी असेल, तिथल्या बऱ्याचशा समस्या पूर्ण झालेल्या आहेत. मुख्य समस्या दळणवळणाची आहे. जोपर्यंत रस्ते मोठे आणि साफसुथरे नसतील तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट किंवा बाहेरचे जे पर्यटक येणार आहेत ते येणार नाहीत. अशा दृष्टीने पहिला रस्त्यांचा वरती काम चालू केलं आम्ही. अशा रीती तिथले सगळे कामं संपली संपली मीन्स आता संपत आलेले आहेत, एक दोन वर्षामध्ये पूर्ण होतील. अशी एक दिवशी चर्चा होत असताना ही कुंभरोशी गणाची जी भौगोलिक रचना आहे या रचनेवरती काम करण्याचा थोडासा आमच्या चर्चेमधून आलं. मग या विभागामध्ये थोडा फिरायला सुरुवात केली तर बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या की सहा हजार मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा पाणी स्टोरेज कुठे होत नाही. एकशे पाच टी एम सीचं धरण असून सुद्धा शेतीला पाणी वापरलं जात नाही, कारण की इथं तरुण नाही, वयोवृद्ध लोक आहेत, ते फक्त पावसाळी शेती करतात, उन्हाळी शेतीकडे फोकस नाही. मग अनेक व्यवसाय करण्याचे प्रयत्न केले की सगळे एकत्र मुलं घेऊन पोल्ट्री फार्म्स काढले. ती मार्केटिंगची अडचण यायला लागली. मग मुख्य अडचण तर रस्त्यामुळे होती, ती व्यवसाय आता पुन्हा चालू होतील. रेशीम उद्योग केला.
हम्म.
अख्ख्या विभागामध्ये भेंडीची लागवड केली होती.
अरे वा,
एम टेन नावाची हे होती, रोपाचं, त्या बियाणाचं नाव होतं. खूप प्रमाणात भेंडीचे पीक आलं, परंतु आम्ही मुंबईपर्यंत नेऊ शकलो नाही.
अरे वा,
म्हणजे मुख्य अडचण रस्ताच होता.
खरी गोष्ट.
अशा अनेक प्रकार केलेले मधपालक आहेत, त्यांना मधाच्या पेट्या पुरवल्या.
पेट्या.
तुमच्या वन वन समितीमधून प्रत्येक गावाला दुधाळ जनावर असतील, सोलरच्या काही पॅनल्स असतील, अशा अनेक योजना ज्या काही लोकांना देता आल्या तेवढ्या वन विभागाच्या मार्फत पुरवल्या गेल्या. असे वेगवेगळ्या योजनांमधून लोकांना जेवढे काही सहकार्य करता येईल ते करत आलेलं आहे.
त्यामुळेच तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला.
हां
तर इथला स्थानिक मूलभूत प्रश्न काय जाणवतो तुम्हाला की आपला हा जो कुंभरोशी गण आहे, जसं जर पाहिलं तर बरेच ठिकाणी गण म्हणजे अगदी छोटीशी एक पाच सहा गावं, दहा बारा गावं असतात, परंतु आपल्याकडे इकडे कोयनेची पच्ची बावीस गावं आणि कांदाटीची सोळा गावं असा एक विस्तीर्ण पट्टा आहे.
हां
आणि मग ह्याच्यामध्ये सगळ्यात मूलभूत समस्या, मूलभूत प्रश्न काय आत्ता? ठीक आहे, रस्ते तर बनवले तिकडे कांदाटी भागातले, पण कोयनेच्या या बावीस गावांमध्ये आणि कांदाटीच्या बावीस गावांमध्ये असा एखादा महत्वाचा प्रश्न काय जाणवतो तुम्हाला?
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता जो माझ्या विभागामध्ये रेनोशी मार्गे कुसाटला रस्ता गेला, त्यामुळे आम्ही या कुंभरोशी गणाला जोडले गेलो आता की जे तीन तास लागायचे तर आता एका तासामध्ये मी वाड्यापर्यंत येऊ शकतो.
अरे वा,
तर तशाच प्रकारे जे इथून आता मग महाबळेश्वरला जोडण्यासाठी जो दुधगाव मांगर रस्ता आहे तो दुधगाव मांगर रस्ता नेऊन आपण मधुमकरंद गडाला जोडणार आहे, जेणेकरून तिथला पर्यटक तिथून जाऊ शकतो.
ओके.
दुसरा तापोळ्याला जो आलेला पर्यटक आहे तो प्रतापगडला येण्यासाठी पार फाटा ते तापोळा असा रस्ता दोन पदरी करण्याचा आपण साहेबांकडे एक विनंती केलेली आहे. आणि दुसरा प्रश्न जाणवतो, कोटीचा बंधारा साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर झालेला आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. एक आता कुमट्याला बंधारा आपण बनवतोय आणि एक दुधगावला बनवतोय, जेणेकरून पाण्याचे स्टोअर झाला तर लोकांना शेतीला वापरता येईल. पाणी राहिलं तर उद्या तरुण जो आपला बाहेर गेलेला तो शेती करायला येईल. या उद्देशाने हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्या दवाखान्याच्या समस्या होत्या तर दुधगावच्या ठिकाणी जे केंद्र आहे तिथे आता एक ॲम्ब्युलन्स आम्ही दिलेली आहे, वाडाव्याला दिलेली आहे, एक मोरणीला देणार आहे. जी अडचण मेन म्हणजे काही बरेचसे लोक की उपचारासाठी पोचू शकले नाहीत म्हणून त्यांचा शेवट झालेला आहे. तर ही एक समस्या दूर करून ती चांगल्या पद्धतीची आरोग्यसेवा कशी देता येईल याचाही प्रयत्न करतोय आपण. आणि मुख्य प्रश्न राहिला तो रोजगाराच्या बाबतीमध्ये.
आत्ताच मागच्या वर्षामध्ये तुमचं आयुष मंत्रालय केंद्र शासनाचं आहे, प्रतापराव जाधव त्यांचे मिनिस्टर आहेत, त्यांनी साहेबांच्या मागच्या नऊ तारखेच्या फेब्रुवारीच्या वाढदिवसाला एक वेलनेस सेंटर त्या ठिकाणी दिलेले, तिथे चारशे ते पाचशे मुलांना रोजगार मिळू शकतो.
अरे वा,
आणि औषधी वनस्पती लागवड करणार ती संस्था तुमच्या शेतीमध्ये, त्याचं संशोधन करणार, त्याचं औषध उपचार औषधं बनवण्याची प्रक्रिया होणार आणि इतर शेतकऱ्यांना पण रोजगार मिळू शकतो, मुलांनाही नोकरी तिथे मिळू शकते.
बरोबर.
अशा पद्धतीचा एक मोठा प्रकल्प या ठिकाणी राबवला. त्याच धर्तीवरती साहेबांच्या परवाच्या दौऱ्यामध्ये साहेबांनी सांगितले की त्याच धर्तीवरती आणखीन एक वेलनेस सेंटर आपण वाडा कुंभरोशीला देऊ, जेणेकरून इथल्या सर्व विभागातल्या लोकांना इथे रोजगाराची संधी होईल.
वेलनेस.
आणि मला वाटतं त्या दिवशी उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेबांना साहेबांनी डायरेक्ट फोन केला होता, त्याच्या निधीची सुद्धा व्यवस्था साहेबांनी केलेली आहे.
अरे वा. मग आता मला सांगा, आपला हा जो बावीस गावांचा भाग आहे किंवा ते सोळा गाव असा जो पट्टा आहे आपला, या पट्ट्यामध्ये पाऊस प्रचंड पडतो. तुम्ही मगाशी बोललात इथं मोठं धरण आहे काय, परंतु अतिवृष्टी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात होते. मध्यंतरी दोन हजार वीसच्या दरम्यान म्हणजे दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान मोठी अतिवृष्टी झाली, रस्ते सगळे वाहून गेले काय आणि भीषण परिस्थिती आली. तर अतिवृष्टी आणि हा दुर्गम भाग जो आहे त्याच्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्याकडे काही ठोस उपाय आहेत का?
ठोस आता मागच्या अतिवृष्टी झाली तेव्हा मुख्यतः शेतीचं नुकसान झालं, नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आपत्ती थांबवू शकत नाही आपण, पण त्याला नंतरचे झालेले उपाय करू शकतो. मग मुख्य अडचण झाली होती रस्त्यांच्याच अडचणी झाल्या होत्या. मग मध्ये दुधगाव मंगर रस्ता असेल, दुसरे रस्ते असतील. आता दुधगाव मंगरवरून जो रस्ता येणार आहे त्या रस्त्याला कोकणाला जोडणारा रस्ता, जसं की हा घाट बंद झाला होता, असे पर्यायी मार्ग जर असतील तर आपली मुख्य अडचण प्रवासाची होते ती होणार नाही.
हो,
आणि शेतीच्या नुकसानासाठी आता जसं आपल्या विभागामध्ये उत्खनन बंद आहे, शेती करण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
कमी
आता ही टेक्निकल बाब नाही, पण ज्या ठिकाणी जास्त जंगल झालं, पूर्वी नाचणी वरी लोक करायचे, हे करायचे बंद झाले, त्यामुळे जंगल फार झालेलं आहे.
हो,
आणि जे जंगल ज्या ठिकाणी जास्त झालेलं आहे त्या ठिकाणीच भूस्खलन झालेलं आहे. आता ही नॉन टेक्निकल गोष्ट असू शकते, पण ॲक्च्युली ती परिस्थिती की जिथं खडकाळ भाग आहे तिथं जास्त मोठं जंगल झालं तोच भाग निघालेला आहे.
खरे
आता त्याला लोकांनी ज्यांची शेती आहे त्या शेतीचा वापर केला पाहिजे. म्हणजे मुंबईचे जरी मुंबईला लोक असले तरी त्यांनी शेतीवरती स्वतःचे लक्ष पाहिजे. ते थोडं आपण लोकांमध्ये
जागृती.
जागृती करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच धर्तीवरती नेपियर नावाचं एक वनस गवत आहे गवताळ, तर त्याचा सर्वे चालू आहे या वाडा कुंभरोशी भागामध्ये.
हां
तर त्याचं एक नेपियर गवत जर लोकांनी नाचणीवरीच्या ऐवजी त्याची लागवड केली तर ते दरवर्षी कट करून त्याचं बायो सी एन जीचा प्रकल्प एक त्याचा सर्वे चालू आहे, टीम ती कंपनी एक बघते, तर तो दाव्याच्या ठिकाणी बनवण्याचा एक साहेबांच्या प्रयत्नातून चालू आहे.
हां नियोजन आहे, म्हणजे सी एन जी प्रोजेक्ट.
हा म्हणजे शेती शेतीला पर्याय आता जशी भात शेती नाचणीवरी बंद आहे तर उत्पन्नाचं साधन व्हावं शेतकऱ्याला, जेणेकरून ती जागा वापरात येईल, याच्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
चांगलीच गोष्ट आहे. तर स्थलांतर जे आहे आपल्याकडे झालेलं तुम्हाला माहिती असेल, स्थलांतर तर पूर्वीपासून सुरू आहे. हळूहळू हळूहळू लोक आपलं गाव सोडून गेले. तुमच्या लहानपणीच्या काळात तुम्ही गावामध्ये ज्यावेळेस असाल त्यावेळेस आपल्या शाळांमध्ये शंभर दीडशेचा पट असायचा.
हो
आजची परिस्थिती आहे की दोन आणि चार मुलं शाळेमध्ये दिसतात आपल्याला, अशी परिस्थिती आहे. पण हे स्थलांतर सर्वात जास्त झालं ते कोरोना नंतर अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये लोक जी घाबरलीत आपली, त्याच्यामुळे झालेलं आहे.
हो
तर लोकांना तो विश्वास मिळेल का की ह्या अतिवृष्टीमध्ये काही संकट आलं तरी त्यांच्यासोबत कोणी आहे, तरच लोक या भागात पुन्हा येऊ शकतील.
अर्थातच मुख्य कारणच या स्थलांतराचं मुख्य कारण तरुणांना इथे रोजगार नाही आहे. रोजगार म्हणजे उत्पन्नाचं साधनच काही नाही. त्याच्यासाठी अनेक प्रकारे आपण प्रयत्न चालू आहेत की जेणेकरून या विभागामध्ये रोजगाराची संधी कशी निर्माण करता येईल. रोजगाराची संधी निर्माण झाली तर तरुण इथे राहतील, तरुण राहिले तर तिथे त्यांची मुलं इथे राहतील, मुलं राहिली तर शाळा इथल्या चालतील, शाळा चालले तर बाजारपेठा चालतील, लोकसंख्या वाढली तर त्या ठिकाणी कोणतीही आर्थिक चक्र चालू होतील आणि कोणत्याही समस्येवरती मात करायला आपली तरुण पिढी निर्माण होईल.
आर्थिक चक्र.
इथे
शंभर टक्के तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा सांगितला. आता आपल्या ग्रामीण शाळा ज्या बघतोय आपण की त्या शाळांची पडझड होते, कुठे काय होतंय, त्यांचा दर्जा घसरलेला आहे. काय
शाळांचा दर्जा सुधारणे मुख्य अडचण हीच होते की आता आपण बघतो ग्रामीण भागामध्ये ज्या गावामध्ये शाळा आहेत काही शाळांमध्ये एक एक विद्यार्थी,
हो
काही शाळा तर बंदच आहेत. मग प्रश्न पुन्हा तिथेच येतो की तरुण इथे नाही, मग तरुण इथे नाही तर त्याला रोजगार नाही. मग मुख्य कारण आपण रोजगारावरतीच फोकस करणार आहे. ते काय पंचायत समितीमधून मिळणार नाही, पण शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांचं ह्या इथल्या एकशे पाच गावावरती विशेष प्रेम आहे आणि कोणतीही योजना बाबाची लोकांची हिताची असेल ही त्यांना सांगितली तर कधीही नाही म्हणत नाही ते.
माध्यम असणार.
म्हणजे मध्ये अतिवृष्टी झाली तेव्हा साहेबांनी स्वतः, मला वाटतं तेव्हा सर्व विभागामध्ये ह्या चतुर्वेद, दाबे या साईडला सुद्धा स्वतः किट ठाण्यावरून पाठवल्या होत्या. तेवढ्यावरती नाही थांबले तर नाम फाउंडेशन जे शेती दुरुस्त करत होते त्याच्यासाठी लागणारं इंधन म्हणजे डिझेल स्वतः साहेबांनी पुरवलं होतं.
हा, नाम फाउंडेशन बऱ्यापैकी.
हा नाम फाउंडेशनने चांगलं काम केलेलं आहे.
तर आता महिला आणि महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपल्याकडे काही योजना आहे का, किंवा आपल्या संघटनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आणि सत्तेच्या माध्यमातून त्या कशा काय अंमलात आणता येतील आपल्याला?
आता सत्तेच्या माध्यमातून तर साहेबांनी लाडकी बहीण योजना दिलेलीच आहे, पण ती गरज भागवण्यापुरती झाली, पण त्याच्यासाठी समाधानी आहेत सगळ्या. आता जेव्हा प्रचारामध्ये बघतो आम्ही तर सैल महिला वर्गच खूप आनंदी आहे की ते शिंदे साहेबांना मतदान करायला स्वतःहून पुढे निघतात. तर त्याच्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी जे काही छोटे छोटे उद्योग आहेत, मग तुमच्या कापडी पिशव्या बनवणे आणि जे आता औषधी वनस्पतीवरती आपण जी चर्चा करतोय त्याची जर लागवड झाली तर तोच उद्योग त्यांना स्वतःच्या शेतीमध्ये स्वतःचाच उद्योग, म्हणजे दुसऱ्याकडे पण काम करण्याची गरज नाही. त्यामुळे त्याच्यावरती जास्त आपण प्रयत्न करत आहोत. त्याचा सर्वे चालू आहे आपल्या विभागामध्ये.
ओके. आता जर राजकीय प्रचाराचा आपण भाग बघतोय की मध्यंतरी पोस्टर फाडणे वगैरे असा प्रकार घडलेला दिसतो आपल्याला, तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणाल?
आता कसं आहे, हे पोस्टर फाडणे, पोस्टर फाडले म्हणजे लोकांच्या मनातून तर कोणाला फाडता येत नाही. आमचा जो अजेंडा आहे, म्हणजे मी पूर्वीपासून काम करत आलेलो आहे, मला अनुभव आहे. फक्त राजकीय क्षेत्रामध्ये मी नव्हतो, तर राजकीय क्षेत्राच्या आजूबाजूला तर वावरत होतो.
हा,
तेव्हा मला नक्कीच इलेक्शन कसे असतात, काय असतात ह्याचं पूर्ण माहिती आहे आणि लोकांना माझी ओळख आहे, लोकांना माहिती आहे मी काम करू शकतो, त्यामुळे लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे.
आता एक बातमी थोडीशी व्हायरल झाली, आमदार साहेबांना एक पत्र लिहिलं गेलं कुठल्या कार्यकर्त्याने, त्याच्यावर बरंच व्हायरल झालेलं आहे की आमदार साहेबांना पत्र लिहिलं, शिवसेनेलाच मत देणार आम्ही, अशा आशयाची एक बातमी आणि ते पत्र व्हायरल होते, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो. नाही, मी काय पाहिलेलं नाही ते अजून, नाही पाहिलेलं.
नाही का? ठीक आहे. असं एक पत्र म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे की आबा आम्ही आम्हाला माफ करा, आम्ही यावेळेस शिवसेनेलाच मतदान करू, अशा आशयाचं आहे ते.
हो हो.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की अशा आशयाचं एखाद्या कार्यकर्त्यांना आबांना पत्र लिहिणं, त्या संदर्भात तुमचं काय मत असू शकतं?
आबांचाही मी कार्यकर्ता होतो ना, आबांचाही कार्यकर्ता होतो.
होय ना?
बरं, ह्या पाच वर्षामध्ये कुंभरोशी गणामध्ये काय बदल जाणवतील तुम्हाला तुमच्या कारकिर्दीमध्ये? तुम्ही पाच वर्षामध्ये
माझी कारकीर्द पेक्षा मी पूर्वीपासून काम करत आलेलो आहे आणि पाचच वर्ष नाही, आपण जिवंत असेपर्यंत या लोकांसाठी काम करत राहणार. जसं की आता वाडा कुंभरोशीचा भाग आहे, हा जो वाडा प्रॉपर आहे, इथे सुद्धा खूप कामाला स्कोप आहे. म्हणजे जसं हे गडाच्या खाली छावणीचा एक भाग तयार करू शकतो दहा वीस एकरमध्ये, तिथे इथल्या लोकांना रोजगार मिळू शकतो. एक कधी पॉईंट दोन डेव्हलप करण्यासाठी तिथं आल्यानंतर माहिती मिळाली तर ते इथल्या लोकांसाठी करू शकतो. राहिला जो मधला भाग आहे, पार, कुमटे, दुधगाव ह्या एरियामध्ये आपण डॅमची व्यवस्था करतो पाणी साठण्याची. मग तिथे शेतीमध्ये जेवढे डेव्हलपमेंट करता येईल तेवढी लोकांच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देऊन त्याच्यामध्ये प्रगती कशी करता येईल ते प्रयत्न करू.
पर्यटन वाढीसाठी आपला जो भाग आहे निसर्गाने समृद्ध आहे, तर त्या दृष्टिकोनातून पर्यटन वाढीसाठीचे काही प्लॅन आहेत आपल्या नजरेमध्ये?
पर्यटन वाढीसाठीच आता मी म्हणालो ना, ही जे तापोळा पार रस्ता आहे, जी मधली गाव रस्त्यामुळे वंचित आहे, तो रस्ता मोठा झाल्यानंतर नदीच्या कडेला कोयनेच्या बॅकवॉटरला सगळ्या गावांना, म्हणजे आता जसं तापोळ्याला टेंटची सुविधा झालेली आहे, ह्या तिथे इथं पारपर्यंत ते तापोळ्यापर्यंत अख्खा झोन तयार होऊ शकतो की जेणेकरून तिथं पर्यटक येऊ शकतात आणि ग्रामीण पर्यटन जास्त त्याचा आनंद लोक घेऊ शकतात आणि तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळू शकतो.
ओके, मग थेट मतदारांना तुम्ही आता काय सल्ला द्याल, काय सांगाल या संदर्भात? तुम्ही कुंभरोशी गणातील मतदारांबरोबर चर्चा करताय असं समजून की का तुम्हालाच मत द्यावं?
हा, तर मतदार राजा आहे, त्यांना मी सल्ला नाही देऊ शकत, मी विनंतीच करू शकतो की मी मी काम केलेलं आहे पूर्वी, मला अनुभव आहे आणि आणखीन काम करण्याची संधी द्यावी. आणि मला जर संधी दिली तर जे काय पुढचे या विभागासाठी जे विजन आहेत ते पूर्ण करू शकतो मी, अशी विनंती करून मला लोकांनी, मला म्हणजे शिवसेना पक्षाला साहेबांच्या, शिंदे साहेबांकडे बघून आमच्याकडे प्रेम करून आम्हाला मतदान करावं असे मी आवाहन करेन.
धन्यवाद साहेब. हे होते आपले मोरे साहेब. अगदी घसा बसलेला असताना देखील ते आपल्या वेळात वेळ काढून आपल्याकडे मुलाखतीसाठी आले आणि त्यांनी आपल्याला सर्वांना सांगितलं की इथलं स्थलांतर थांबवण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी ते सर्वात जास्त प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या त्या प्रयत्नांना आमच्या शुभेच्छा आणि तुम्हाला याच्यासाठी इलेक्शनसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.